मॉर्निंग, कसे आहात सगळे? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. पैज लावायचीच असेल तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार हराल. मित्रांनो, आज आहे पाच फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. दोन हजार चार साली पुण्याची स्वाती घाटे बुद्धिबळातील वुमन ग्रँडमास्टर झाली. एकोणीसशे बावन्न साली आजच्याच दिवशी भारतात प्रथमच सार्वत्रिक निवडणुका झाल्या. एकोणीसशे बासष्टमध्ये फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष चार्ल्स डी गॉल यांनी अल्जेरियाला स्वातंत्र्य द्यावे असे आवाहन केले. दोन हजार तीनमध्ये भारताने दोन हजार दोनमध्ये सोडलेल्या P S L V C चार या हवामानविषयक उपग्रहाला अंतराळवीर कल्पना चावला यांचे नाव देण्यात आल्याची घोषणा पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी केली. एकोणीसशे बावीसमध्ये रीडर्स डायजेस्टचा पहिला अंक प्रसिद्ध झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गांधीवधानंतर स्वातंत्र्य स्वातंत्र्यवीर सावरकर यांना सुरक्षा निर्बंधान्वये अटक झाली. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध जनरल डगलस मॅक ऑर्थर मनिला येथे परतले. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सात हजार सहाशे पौंडाचा एक हायड्रोजन बॉम्ब अमेरिकेच्या वायुसेनेने टायबी बेटांजवळ हरवला. हा बॉम्ब अमेरिकेने कायमचे हरवलेल्या चार आण्विक हत्यारांपैकी एक आहे. एकोणीसशे एकोणीसमध्ये चार्ली चॅपलिनने इतर तीन जणांबरोबर युनायटेड आर्टिस्ट कंपनीची स्थापना केली. आजच्याच दिवशी सतराशे सहासष्टमध्ये माधवराव पेशवे आणि हैदराबादचा निजाम यांची कुरुमखेड येथे भेट झाली. सोळाशे सत्तरमध्ये सिंहगड ताब्यात मिळवण्यासाठी नरवीर तानाजी मालुसरे यांना प्राणाची आहुती दे द्यावी लागली. बाराशे चौऱ्याण्णवमध्ये अलाउद्दीन खिलजीने देवगिरी किल्ला सर केला आणि देवगिरीच्या यादव साम्राज्याचा अस्त झाला. एकोणीसशे शहात्तरमध्ये अभिषेक बच्चन यांचा जन्म झाला. ते अभिनेता आहेत. एकोणीसशे छत्तीसमध्ये महा बाबा महाराज सातारकर यांचा जन्म झाला. ते कीर्तनकार आहेत. एकोणीसशे तेहतीसमध्ये गिरिजा कीर यांचा जन्म झाला. त्या लेखिका आणि कथाकथनकार आहेत. एकोणीसशे चौदामध्ये शंकर गोपाळ तथा शन गो तुळपुळे यांची जयंती असते. ते प्राचीन मराठी भाषेचे गाढे व्यासंगी, संत वाङ्मयाचे अभ्यासक आणि संशोधक आहेत. पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागाचे ते प्रमुख होते. त्यांचा मृत्यू तीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे पाचमध्ये अच्युतराव पटवर्धन यांचा जन्म झाला. ते स्वातंत्र्य सैनिक, बेचाळीसच्या चळवळीतील अग्रणी नेते आणि भारतीय समाजवादी पक्षाचे एक संस्थापक, विचारवंत, तत्वचिंतक आणि सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांचा मृत्यू पाच ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे सत्तावीस रोजी हजरत इनायत खाँ यांचा मृत्यू झाला. ते हिंदुस्थानी शास्त्रीय गायक होते. त्यांचा जन्म पाच जुलै अठराशे ब्याऐंशी रोजी झाला. दोन हजार दहामध्ये सुजित कुमार यांचा मृत्यू झाला. ते चित्रपट अभिनेता व निर्माते होते. त्यांचा जन्म सात फेब्रुवारी एकोणीसशे चौतीस रोजी झाला. दोन हजार आठमध्ये आजच्याच दिवशी महर्षी महेश योगी यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी. ते योग गुरु होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी एकोणीसशे सतरा रोजी झाला. दोन हजार तीनमध्ये गणेश गद्रे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन. ते ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत व महात्मा गांधींच्या हरिजन या मराठी अंकाचे संपादक होते. दोन हजार साली कालिंदी केसकर यांचा मृत्यू झाला. त्या गायिका होत्या. एकोणीसशे वीसमध्ये आजच्याच दिवशी आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक, कीर्तनकार, प्रवचनकार आणि लेखक विष्णू नरसिंह जोग यांनी समाधी घेतली. त्यांचा जन्म चौदा सप्टेंबर अठराशे सदुसष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे चाळीसमध्ये जॉन बॉईड डनलॉप यांचा जन्म झाला. ते वाहनांच्या रबरी धावांच्या आत हवा भरलेली नळी वापरण्याच्या तंत्राचा शोध लावणारे स्कॉटिश संशोधक होते. त्यांचा मृत्यू तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.